नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता ईश्वरीला गुंडांच्या तावडीतून वाचून ईश्वरी अर्णवच्या हाताला धरून एकदम अशी गप्पा करत गाडीजवळ येत असते. तेव्हा अर्णव सारखा एकटक रोमांटिक होत तिच्याकडे बघत असतो, कारण त्याचं तिच्यावर प्रेम आहे हे आता अर्णवला तिला सांगायचे असते. तेव्हा आता गाडीजवळ आल्यानंतर सारखा अर्णव तिच्याकडे बघतोय हे बघून ईश्वरी विचारते की सर काय झाले? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, आता बाकीच्या गप्पा आहेत तर त्या कारमधून आपण बसून करूयात. तेव्हा ईश्वरी खुश होऊन म्हणते की ओके सर, चला पटकन, उशीर होतोय. म्हणून अगदी घाईने ईश्वरी आत बसते. त्यानंतर आता इकडे आकाश आणि नम्रता ही दोघांची वाट बघून अगदी दमून जातात. त्यांना फोन लावतात. वैतागून गेल्यानंतर आता फोन काही लागत नसतो. नम्रता म्हणते की ईशूचा सुद्धा लागत नाही आणि आकाश म्हणतो की आता अर्णवचा सुद्धा दादाचा फोन लागत नाही. म्हणून आता दोघांना खूप टेन्शन येते आणि लावण्य तेथेच असते. आकाश म्हणतो की थोड्याच वेळेत फंक्शन सुद्धा सुरू होईल, परंतु त्यांचा काहीच तपास नाही. लावण्याचा आता इतका जळफळाट होत असतो की AR सुद्धा हा त्या ईश्वरीकडे गेला म्हणून. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ लावण्या, त्यांचा काहीच अजून तपास नाही आणि फंक्शन सुरू होईल, लावण्या मग आता काय करायचं? तेव्हा नम्रताला सुद्धा खूप टेन्शन येते, तिला घाम फुटतो. ती आता आकाशला म्हणते की ईशू कुठे गेली असेल, तिला काही झाले तर नसेल ना? त्यावर आता आकाश म्हणतो की लावण्या हे बघ, दादा आणि ईश्वरीला शोधायला आपल्याला जावंच लागेल. तेव्हा लावण्याचं लक्ष नसते. आता आकाश पुन्हा तिला म्हणतो की लावण्या, मी तुझ्याशी बोलतोय आणि तुझं लक्ष कुठे आहे, काय करायचं ते तर सांगशील ना? तेव्हा लावण्या म्हणते की मी काय सांगू, कारण मी स्वतः टेन्शनमध्ये आहे. आणि तेवढ्यात मात्र अर्णव आणि ईश्वरी समोर दिसतात. त्यांना बघून आता त्या दोघांना एकत्र बघून नम्रता आणि आकाश तर खुश होतात, परंतु लावण्याचा खूप जळफळाट होतो. आकाश नम्रताकडे बघून खुश होऊन हसतो. तर आता ईशू आणि अर्णव एकमेकांकडे बघत आता पुढे येतात. ईश्वरी घाईने नम्रता जवळ येते, तिला मिठी मारून भेटते. नम्रता तिला विचारते की तू ठीक आहे ना? तर ईश्वरी हो असं खुणावते. लावण्य आता हे सगळं काही अगदी जळावृत्तीने बघत असते. लावण्य आता हे सगळ्यांना एकत्र बघून मनात विचार करते की हे दोघं एकत्र आलेच कसे, म्हणजे नक्की ARने हिला वाचून येथे आणले तर. त्यावर आता आकाश हा अर्णवला विचारतो की दादा अरे तू न सांगता कुठे गेला होता आणि तुझा फोन सुद्धा का लागत नव्हता? नम्रता सुद्धा आता ईशूला विचारते की अगं तू कुठे होतीस, मला किती तुझी काळजी लागली होती, फोन सुद्धा बंद लागत होता. तेव्हा आता ईशू म्हणते की मी तुला नंतर सगळं काही सांगते. त्यानंतर आता आकाश म्हणतो की दादा अरे तू ओके आहेस का, पण तुझे कपडे असे घाण वगैरे कसे झालेस? आणि नम्रताला म्हणतो की तू काळजी करू नको, तोपर्यंत तुम्ही फंक्शनच्या तयारीला लागा, मी तोपर्यंत चेंज करून येतो. तेव्हा नम्रता आणि आकाश सुद्धा आता तयारीला लागतात, परंतु लावण्य तिथून जायला निघते तर ईशू तिच्याकडे अगदी डोळा वर करून बघत तिला म्हणते की लावण्य मॅडम अहो कुठे निघालात, फंक्शन सुरू होण्याची वेळ झालेली आहे आणि हे बघा माझी पहिली ऑर्डर एकदम शांतपणे पूर्ण सुद्धा झाली, त्यामुळे इतका आनंद मला झालेला आहे की काय करू आणि काय नको अशी माझी गत झालेली आहे. तेव्हा बरोबर लावण्याला निशाणा आता ह्या ईश्वरीने दाखवलेला असतो. त्यानंतर आता इकडे जयू आत्या खूपच डिस्टर्ब असते. तिला आता ईश्वरी खरंच आपण तिचा अगोदर किती रागराग करत होतो, तिचा किती अपमान करून तिला बोलत होतो, परंतु ईश्वरी आपल्यासाठी किती काही करते, आपलं कर्ज फेडण्यासाठी तिने किती अगदी स्वतःचा जीव धोक्यात घातला, हे सगळं काही जयात्याला आठवते आणि जयात्याला आपणच किती चुकीचं आहे हे आता समजते. तर तेथे सुप्रिया येते, तर जयात्याला सगळं काही आठवून आता जयात्या सुप्रियाला म्हणते की खरंच येशू किती अगदी कष्ट करते आणि खरंच मला तिचं कौतुक वाटतं आणि कायम तिचा ह्या गोंधळ घालण्याच्या स्वभावावरून मी आत्तापर्यंत खूप काही तिला बोलत आले आणि आताच बघ ना अगं, माझं कर्ज फेडण्यासाठी दिवस रात्र एक करून ती काम करते. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की हो ना जयात्या, हे सगळं काही झाले तर ते खरंच माझ्यासाठी सुद्धा खूप नवीनच आहे. म्हणजे ईश्वरीमध्ये मेहनत आणि चिकाटी तर आहेच, पण तरी सुद्धा हे जे काही आहे ते सगळं काही वेगळंच आहे. पण ते जरी काही जरी असले तर एक आई म्हणून मला तिचा खरंच खूप अभिमान वाटतो. तेव्हा आता जयात्या म्हणते की हो वाटणारच, कारण ती आहेच तशी. आणि दोघे आता चहा घेतात. त्यानंतर आता इकडे सात्विक फॅशनचा शो आहे तर तो सुरू होतो. तेव्हा अर्णव स्टेजवर बोलायला येतो आणि तो सगळ्यांच्या समोर आता येतो तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. लावण्या मात्र आता ईश्वरीकडे जळावृत्तीने बघत असते. लावण्या आता जे काही बघते तर ईश्वरी आणि नम्रता इतक्या खुश होऊन टाळ्या वाजवत असतात. तेव्हा आता अर्णव अनाऊन्स करून म्हणतात की सगळ्यांच्या मेहनतीने आणि चिकाटीने आता हे जे काही सात्विक फॅशन रेकॉर्ड्स करू शकले, त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांचं काही कॉंग्रॅच्युलेशन्स आणि सगळ्यांनी अगदी अगदी कठीण असं हे काम पूर्ण केलं आणि त्यामुळे आता सगळ्यांच्या सहकार्याने आपण ही पार्टी आज करू शकलो. आणि I mean मला असे सांगायचे की एका व्यक्तीने मला चुकीचे ठरवले, व्यक्तीला आज मला प्रेषित करायचे. ASR हा पहिल्यांदा आज एक चॅलेंज हरला, परंतु त्या हरण्यामध्ये सुद्धा एक वेगळाच आनंद आहे. हे ऐकून मात्र ईश्वरीच्या लक्षात येते की नक्की मीच आहे. तेव्हा आता लावण्य अगदी जळावृत्तीने ईश्वरीकडे बघत असते आणि AR कडे सुद्धा. तेव्हा अर्णव आता लावण्याला विचारतो की तुला रेडी करून जे काही ट्रॉफी मी तयार करण्यासाठी सांगितली होती ती रेडी केलीस का? आणि तो आता ईश्वरीला म्हणतो की मिस ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, म्हणजे प्लीज स्टेजवर ये तू. तेव्हा ईश्वरी खूप खुश होते आणि सर्वजण ईश्वरीसाठी टाळ्या वाजवतात. तेव्हा आता लावण्य ट्रॉफी घेऊन येते आणि रागाने ईश्वरीकडे बघते तर ईश्वरी अगदी तिच्या तोऱ्यात बघत असते. सर्वजण ईश्वरी आणि लावण्याकडे बघतात तर आता ईश्वरी खुश होऊन हसत असते. तेव्हा लावण्य मुद्दाम आता तिला स्टेजवर जाण्यासाठी हात वर करते आणि लावण्य आता ARच्या हातात ती ट्रॉफी देते आणि लगेच जळावृत्तीने बाजूला जाऊन उभी राहते. हा अर्णव सगळ्यांच्या समोर ईश्वरीला कॉंग्रॅच्युलेशन्स बोलतो आणि फ्रॉम इंदोर म्हणून तिचं कौतुक करतो आणि आपल्या हाताने बेस्ट विनरची ट्रॉफी तो ईश्वरीला सगळ्यांच्या समोर देतो. अर्णव तिला म्हणतो की हे बघ, बेस्ट विनरची ट्रॉफी तू जिंकणार होती, मला हे सगळं काही माहिती होते की तू हे सर्व पूर्ण करू शकणार होती. आणि जेव्हा चॅलेंज आता अर्णवने केलेले आहे हे क्षण मात्र आता ईश्वरीला आठवतात आणि आता जे काही अर्णव सर बोलले आणि अर्णव सरांच्या मनामध्ये काय होते, अर्णव सरांनी आपल्याला जिंकण्यासाठी हे सर्व बोलून दाखवले होते, हे सगळं काही आता ईश्वरीच्या लक्षात येते आणि ती अर्णववर खुश होते. तेव्हा आता हे सर्व आठवून ईश्वरी विचारते की म्हणजे सर त्या दिवशी तुम्ही मला हे सर्व बोलून मुद्दाम हर्ट केलं तर ही ऑर्डर मी घ्यावी आणि जिंकून दाखवावं यासाठी. त्यावर आता अर्णव खुश होऊन म्हणतो की हो कळले ना तुला आता. तेव्हा आता ईश्वरी विचारते की सर का केलंस तुम्ही हे सर्व? तेव्हा आता आकाश अंजलीला जे काही सांगत आहे हे आता अर्णवला आठवते. ईश्वरीला कामाची खूप गरज आहे आणि तिने दिवस रात्र करून काम शोधते, कारण दादाने तिला कामावरून काढले. त्यासाठी आता अर्णवने मुद्दाम ईश्वरीला मदत होण्यासाठी ही ऑर्डर दिलेली असते आणि तो आता ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर तुला हे सर्व नाही कळणार असे बोलून अर्णव निघून जातो. तर ईश्वरी त्या ट्रॉफीकडे आणि अर्णव सरांच्या वागण्याचा विचार करत असते आणि तेव्हा ती अर्णववर खूप खुश असते. त्यानंतर आता अंजली घरी आता राकेशला सगळे काही फोटो दाखवते फंक्शनचे आणि आकाशने पाठवले असे म्हणते आणि काय हो छान आलेत ना. तर राकेश आता फोटो बघून त्याचा जळफाट तर होतो आणि आता मुद्दाम अंजलीला म्हणतो की हो छान आलेत. मुद्दाम आता ईश्वरीला ओळखतो तरी सुद्धा तो अंजलीला विचारतो की ही जी मुलगी आहे तर ती कोण आहे. अंजली म्हणते की हीच ती ईश्वरी आहे आणि बघा ना किती क्यूट आहे ते. तर आता लगेच राकेश मुद्दा म्हणतो की हीच ती ईश्वरी का, आणि हो हो क्यूट आहे. तर अंजली म्हणते की हो ना बघा ना खरंच किती ते दोघे छान दिसतात. तेव्हा राकेश होला हो करत असतो. त्यानंतर आता इकडे जे काही आकाश आणि नम्रता उभी आहे तर ईश्वरी त्यांचा आभार मानते आणि हे सगळं काही शक्य झाले तर ते तुमच्यामुळे, म्हणून ती त्यांना thank you so much असं म्हणते. नम्रता म्हणते की हो हो हो, म्हणजे आता काही तू बहिणीला thank you म्हणणार आहेस का? ईश्वरी म्हणते की ताई. तर आकाश म्हणतो की हे बघ मला सुद्धा thank you म्हणायची गरज नाही, कारण तू नम्रताला म्हणाली नाही मग मला तरी कशाला बरं. तेव्हा ते ईश्वरीची खूप गंमत करतात. त्यानंतर ईश्वरी आता आकाश आणि नम्रताला प्रेमाने मिठाई भरवते आणि तेवढ्यात तेथे अर्णव येतो. अर्णवसुद्धा आ करून उभा असतो, कारण त्याला वाटत असते की खरंच ईश्वरीने आपल्याला मिठाई भरावी म्हणून तो ईश्वरीकडे आ करून उभा राहतो. परंतु ईश्वरी अगोदर अर्णवला मिठाई भरायला जाते, परंतु अर्णव मात्र आता तिच्याकडे बघत असतो. तर ईश्वरी लाजते. ईश्वरी काही आता अर्णवला मिठाई न भरता ती फक्त त्याच्या हातावर मिठाई ठेवून देते. तेव्हा आकाश आणि नम्रता अगदी मस्त त्यांच्याकडे बघत असतात. त्यानंतर मात्र आता ईश्वरी अगदी लाजून जाते की अर्णवला भरू की नको. आता सगळेजण अगदी खुश होऊन आकाश आणि ईश्वरीकडे बघत असतात. तेवढ्यात आता स्टाफमधील एक मुलगी आहे तर ती ईश्वरीला तिकडे बोलावते. ईश्वरी लाजतच तिच्याकडे जाते आणि अर्णव एकटक ईश्वरीकडेच बघत असतो. तेव्हा आता अर्णव लाजतो आणि पुन्हा तो शिर्केबरोबर फोनवर बोलण्याबरोबर असे नाटक करत बाहेर निघून जातो. त्यानंतर आता इकडे आजीचा मोबाईल काही सापडत नसतो आणि अंजली आणि राकेश तिथे बसलेले असतात. तर आजी म्हणत असते की म्हातारपण सुद्धा काही वेगळेच असते. तर अंजली विचारते की काय काय झाले? तेव्हा आजी म्हणते की अगं माझा मोबाईलच सापडेना, कुठे ठेवला तेच माहिती नाही. तर अंजली म्हणते की थांब मी रिंग देते आणि राकेशला ती फोन लावायला सांगते. तर आजी म्हणते की अगं अंजली इतकं सुद्धा मला कळत नाही का, माझा मोबाईल सायलेंटवर आहे. तर आता अंजली म्हणते की थांब तू काळजी करू नकोस, मी शोधते. आणि अंजली फोन शोधायला जाते.
तेव्हा आता राकेश बरोबर आजीचे कान भरायचं नाटक करतो. राकेश सांगायला सुरुवात करतो की हे बघ अंजली, मला आत्ताच आजी फोटो दाखवत होती आता सात्विक फॅशनच्या जे फंक्शन आहे त्याचे, आणि त्यामध्ये अर्णव आणि ईश्वरीचे फोटो आलेत, तर ते फोटो दाखवत होती. तर आजी म्हणते की हो का, फोटो आलेत का? तर राकेश लगेच आता फोटो दाखवतो आणि आजीला बरोबर तो आता ईश्वरी विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे लावण्य कशीही अर्णवसाठी योग्य आहे असे तो दाखवतो. लावण्य मात्र आता ह्या मुलीपेक्षा उजवीच आहे आणि आपला अर्णव कसा अगदी राजाविंडा आहे आणि लावण्यासारखीच मुलगी त्याला मिळायला हवी म्हणून मुद्दाम तो आता आजीचे कान भरतो. त्यानंतर आता इकडे लावण्य आपल्या कॅबिनमध्ये येते आणि खूप अशी भडकून स्वतःला विचारते की आता इतकं सगळं काही करून सुद्धा तिने ऑर्डर ही पूर्ण केलीच कशी, आणि इतकी ती भडकलेली असते. तेवढ्यात तिला वल्लरीचा कॉल येतो आणि कॉल घेऊन म्हणते की माहिती आहे की मला त्या मिडल क्लास मुलीने चॅलेंज पूर्ण केले, कसे केले आणि काय केले, माझा प्लॅन कसा फ्लॉप झाला हे मला प्लीज विचारत बसू नका म्हणून लावण्य आता वल्लरीवर खूप चिडते. आता हे ऐकून वल्लरी विचारते की म्हणजे काय, त्या ईश्वरीने वेळेतच मिठाई पोहोचवली का, स्वतः सुद्धा तेथे वेळेतच पोहोचली की काय? तर लावण्य भडकूनच म्हणते की हो, स्वतः सुद्धा पोहोचली आणि मिठाई सुद्धा, आणि त्या ARने सगळ्यांसमोर तिला अगदी ती ट्रॉफी सुद्धा दिली बेस्ट विनरची. तेव्हा आता हे ऐकून वल्लरीचा आणखीनच जळफळाट होतो. तर लावण्य म्हणते की मामी इकडे मला किती त्रास होतोय हे इमॅजिन सुद्धा तुम्ही करू शकत नाही. तेव्हा लावण्य असे म्हटल्यानंतर वल्लरी सुद्धा म्हणते की लावण्य मला सुद्धा त्रास होतोय आणि कदाचित तुझ्यापेक्षा जरा जास्तच. तेव्हा आता लावण्य म्हणते की ह्या मिडल क्लास मुलीला आपण नाही फसू शकत कारण ती मुलगी खूप चॅप्टर आहे. तर लावण्य म्हणते की हो, दरवेळेस या मुलीच्या बाबतीत माझे अंदाज खरे ठरतात, दिसते तेवढी साधी भोळी ती नक्कीच नाही, तिच्या आईच्या ट्रेनिंगमध्ये ती सुरू झालेली आहे. तेव्हा आता लावण्य म्हणते की ते मला माहिती नाही, परंतु जर हे असंच सुरू राहिले तर आता वल्लरी तिला शांत करते आणि मी करते काय करायचं आहे ते, कारण उद्याच्या उद्या त्या मुलीला आणि तिच्या आई म्हणजे बहिणीला सगळ्यांना मी मुंबई नाही सोडायला लावली तर सुद्धा मी नावाची वल्लरी देशमुख नाही. तेव्हा आता लावण्य म्हणते की मामी हे कधीपासून मी ऐकते परंतु आत्तापर्यंत अजूनपर्यंत काहीच झालेली नाही, परंतु आता ह्यावेळेस मला रिझल्ट मिळायला हवा. तर वल्लरी म्हणते की हो, उद्याच रिझल्ट मिळणार, that's is that. आणि वल्लरी फोन कट करते. लावण्य आता खूपच भडकलेली असते आणि त्याहून वल्लरी सुद्धा. लावण्य खूप रडत असते आणि तेवढ्यात तेथे ईश्वरी येते. आता लावण्याने रागात जे काही वस्तू फेकून दिलेल्या आहे तर त्याकडे ईश्वरी बघते आणि म्हणते की ए भगवान, काय हो मॅडम कुणावर इतक्या चिडल्यात असं विचारते. माझ्यावर. तर लावण्य पुन्हा धावून जाते. तर ईश्वरी म्हणते की एक मिनिट, आणि ईश्वरी आता दणक्यात उत्तर देते की आज तुम्ही नाही तर मी बोलणार. दोघे आता एकमेकीकडे बघत असताना भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये आता ईश्वरी ऑफिसमध्ये असते, अर्णव आणि ईश्वरीचा हात धरतो. दोघे आता एकमेकांकडे बघून आता ईश्वरी अगदी प्रेमाने अर्णवला जिलेबी भरते, कारण आता ईश्वरीचा हात धरल्यानंतर ईश्वरी म्हणलेली असते की सर काय करतात, तर अर्णव म्हणलेला असतो की मला सुद्धा तुझ्या हाताने जिलेबी खायची. त्यानंतर आता आकाशने अर्णवला सगळं काही सांगितलेलं असतं की ईश्वरीने या अगोदर जी मिठाई बनवली होती त्यावर कोणीतरी पेट्रोल मुद्दाम टाकलं आणि ती मिठाई खराब केली. तर अर्णव म्हणतो की आता आपल्याला हे शोधावे लागेल. तर आकाश म्हणतो की मला एका व्यक्तीवर डाऊट आहे. तर अर्णव विचारतो की कुणावर? तेव्हा आकाश म्हणतो की लावण्यावर. त्यानंतर आता अर्णव हा ईश्वरीच्या घरी ते सर्व काही शोधण्यासाठी येतो. तेव्हा लगेच आता ईश्वरी राकेशला फोन करते आणि अर्णव सर येथे शोधण्यासाठी आलेले आहेत, त्यासाठी CCTV footage पाहिजे. तेव्हा आता अर्णव तेथे आला हे बघितल्यानंतर राकेशला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी आता आकाश अर्णवकडे फोन बोलायला देते तेव्हा मात्र राकेश बोलती बंद होते. तर मित्रांनो, पुढे काय होतं, कसे होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.